Beauty parlour, beauty parlour, beauty parlour चालू आहे. आता बड्डे होणार आहे पिरीचा. ठप ठप ठप.
या असं असं दाबलं की टचकनी टोचायचं.
चला.
आतमध्ये टोचतंय की नाही?
बाळाचं बड्डेचं चांगलं झालं ते दिल्लोने.
फुगं दिसो.
झाले की आता कोण? हा?
केक काढला असेल असं.
केक आहे.
दीदी, तिला डोक्याला तेल लावलं.
केक आणते मावशी आहे की.
जेवायला लागली.
जेवायला लागलं. हे बघ.
ए, तिला घेऊन बस ना खाली. तोंड कसं काय काळं काळं पडलं?
झालं. राजनंदिनीचं बड्डे आहे आज. 12वी, 12 वर्षाची, 12 वर्षाचा बड्डे.
ए, उभी राहतो सोडते खुर्ची काढ. मम्मी बोललेलं ऐकतच नाही माणूस. ठीक आहे, ठीक आहे.
त्याचा दीदी
गेली घरात बाबाला बघायला.
बाबाला बघायला गेलते.
हा.
बढती बढती ही तुझं नाही.
ए, लगे वर्षा, वर्षा, तू पडेल सगळं.
तिला बाहेरच आणलेली आजच
हे हा केक झाला ते असं लय असं करून खाते तिने.
लगेच बस.
केक आवडते तिला.
तिच्याच बर्थडेचा केक.
ए, ये ना, ये लवकर. काय नो मेन
फुकायला हे ना.
सर मग मागं.
युट्यूब मध्ये.
इकडे बघा, इकडे बघा, फोटो काढताय.
तुझे कपडे सोड.
तिला आरती करायला गेलाय.
तुला खाली जायचं नाही. जा बाबा जा.
आता.
आता शिकावं लागते.
करत नाही ते आता कार्यक्रम.
अरे घे, किती लावलं.
हा, ये नाही ना.
डॉलर लावायचं असतं.
हा.
अंगठी लावायची असते, अंगठी.
सुपारी पण हा काहीतरी
लावते सुपर.
सोन्याची.
लागतं, सोन्याचं काहीतरी.
आता सोनं आता नाही.
अहो, पण हे तर लागतो ना, कॉईन. कॉईन लागते.
हा.
सोन्याची.
तिकडे बघ.
आता आरती करायला.
झालं? फिरतच नाही इकडे तिकडं.
किती जण? एक, दोन, तीन, चार. तू एक जा.
ही एक पोरगी.
गिफ्ट दे तिला, गिफ्ट दे.
काय नाही, हो दे.
हा, नाही नाही, ये दीदी. हा.
मी देऊ का?
हा, तू दे.
केक दाखवते.
पहिला दे.
पोरगी. चला.
हा.
मागं साईड राहू दे.
To you, happy birthday to you, happy birthday Rajnandini. म्हण की.
पहिले लहानपणी येत होता, आता
मैत्रिणी शांत की.
<laughs>
तुमच्याकडनं आम्ही नंबर आहे.
लवकर या एका ठिकाणी बसून आले. हो, बस इथं.
एक काढ पटकन, राहू दे तो.
हो, दीदी बघ, दीदी बघ, दीदी बघ तिकडं. हो. खूप
खा. हा, गिफ्ट.
अरे.
आता घे, घे तुला.
दे आता सगळ्यांना वाढून दे.
होय दादा.
दीदी आणले ना, हा मस्त आहे.
आहे का?
वा.
दादा, हे आपलं
ते काढते.
हे जरा ही घेऊया.